नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख 26 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जोरदार बदल झाला असून अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागातून बंगालच्या उपसागरातही हे वारे सक्रिय आहे. तर या वाऱ्याच्या प्रभावामुळे भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या या भागात निर्माण झालेली आहे. तर या स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 26 जुलै 2024. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या वातावरणामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण, तर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागात सायंकाळच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, रामगुंडम ढगाळ स्थिती राहील. विशाखापट्टणम तसेच भुवनेश्वर, कांतामल, जगदलपूर या भागात रिमझिम पावसाचा जोर राहील आणि राऊरकेला, कोरबा, कोलकाता, धनबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, आंबोली, बंडा, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, Arus, Vengurla मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बंडोरा, तिक्सा, पडला, कास्टल रॉक, साईगाव, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, वैगणी, पोईपकाचं जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे मध्यम स्वरूपात राहील. पूर्णगड, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातील जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रायपटण, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन आणि कोयनापटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर अरळ, अरवाडे, सरवाट, ओसटपोट, सागदेव, दहागाव, दापोली तसेच मारगाव, तांबे, गुहागर इकडे जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीच्या भागात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, डाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडीला हलका राहील आणि खोपोली, कसमात, कर्जत, कुसर या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये पश्चिम भागामध्ये मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, इचलगाव, मोल, अंगार, वलसंग, अक्कलकोट, आळंदा, होंडाला इकडे हलका मध्यम पाऊस असून सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पुणे जिल्ह्याच्याही पश्चिम भागामध्ये आणि रायगडच्याही बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिम परिसर, घाटमाथ्याचा परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर पावसाची शक्यता आहे. हिंगोली आणि परभणीच्या भागामध्ये जिंतूरच्या आसपासच्या भागात हलका पाऊस राहील आणि औंध, हिंगोली, कळमनुरी, हिंगोलीलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पेटुंबरी, मुखेड, भोकर आणि अद्रापूर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी हलका पाऊस या भागामध्ये सायंकाळच्या वातावरणात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव, परतूर, महसूल हलका पाऊस राहील बहुतांश ठिकाणी, तसे ढगाळ स्थिती राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापतगाव, सेनगाव, रिसोड, लोणी लोणार, मेकरले हलका पाऊस राहील. तसे अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, अमरावती, बडनेरा, मोजारी हलका पाऊस राहील. चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सोजी, अकोट इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा घाटंजी, करंजी तसेच परवा, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, कॅप, माहूर आणि रुई, जवई या भागातही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील.
तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, भद्रावती आणि चारगोपिके, झुमर इकडे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. गडचिरोली, चामोर्शी, गोट, वलनी, सिंदवाई मध्यम स्वरूपात राहील. देसिंग, दिघोरी आणि किमटे, मेदा, कुरखेडा, बालेटोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड हलका पाऊस असून जोरदार पावसाचा अंदाज तुमसर, तिरा, चांगझरी या भागात सायंकाळच्या वातावरणामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, धर्मपुरी, मौदा, चिखली, असोली, कंधारी, रामटेक, अकोला, घोटी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणामध्ये पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून उत्तर कोकणामध्ये रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली आणि सोलापूर आणि कोल्हापूरचा बहुतांश परिसर इकडे हलका मध्यम पाऊस असून सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील आणि नाशिक जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड बघायला हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ढगाळ वातावरण राहील. तर पावसाची शक्यताही नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, गोंदिया, रामटेक आणि असोली, कंधारी, वारासिवनी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात ठिकठिकाणी हलका पाऊस राहील आणि चंद्रपूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा इकडे ढगाळ स्थिती राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहून अधूनमधून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, परभणी इकडे ढगाळ वातावरण राहील. नांदेड वगैरे, हिंगोली, परभणीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा इकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्यातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील?
कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे इकडे ढगाळ वातावरण राहील. पुणे, अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोलीला बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.